महाराष्ट्रात येणारा आणखी एक प्रकल्प आता गुजरातला जाणार आहे. उद्योग गुजरातला जाणार असल्यानं राजकारण आता पेटण्याची शक्यता दिसते. महिंद्रा कंपनीनं चीनच्या एका कंपनीसोबत नुकताच पंचवीस हजार कोटींचा करार केलेला होता. इलेक्ट्रिक कार बनवण्याचा हा प्रकल्प असल्याची सध्या माहिती दिसते. महिंद्राचे मदर युनिट नाशिकला असताना प्रकल्प गुजरातला गेल्यानं उद्योजक सध्या नाराज झाल्याचं पाहायला मिळत आहे. महिंद्रा कंपनीवर नाशिकमधील बहुतांश कंपन्या अवलंबून आहेत. औद्योगिक संघटनांचे प्रतिनिधी मुख्यमंत्र्यांसह उद्योगमंत्र्यांची आता भेट घेणार अशी माहिती मिळते. महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, महाराष्ट्रात येणारा आणखी एक प्रकल्प आता गुजरातला जाणार अशी माहिती मिळते आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा राजकारण पेटण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर महिंद्रा कंपनीनं चीनच्या एका कंपनीसोबत नुकताच पंचवीस हजार कोटींचा करार केलेला होता. इलेक्ट्रिक कार बनवण्याचा हा प्रकल्प असल्याची सध्या माहिती मिळते. खरं तर पाहायला गेलं तर महिंद्राचं मदर युनिट हे नाशिकला आहे, मात्र हा प्रकल्प गुजरातला गेल्यानं आता उद्योजक आहेत ते नाराज झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, आणखी एक प्रकल्प आता गुजरातला गेल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर पाहायला गेलं तर याचं महिंद्रा कंपनीचं जे मदर युनिट आहे ते नाशिकला आहे, मात्र हा प्रकल्प आता गुजरातला नेण्यात आलाय.
गौरी, अगदी खरं आहे. नाशिकमध्ये महिंद्रा कंपनी जेव्हापासून आली तेव्हापासून नाशिकचा विकास वाढलेला आहे. एकूणच त्यावर अवलंबून असलेले अनेक कंपन्या आहेत, त्यांची देखील भरभराटी झालेली आहे आणि आपसुकच या सगळ्या याच्यामुळे नाशिकची देखील भरभराटी झालेली आहे. मात्र असं सर्व असताना आता कोरोनाच्या नंतर जे चीन सोबत जे संबंध होते भारताचे ते काही अंशी दुरावलेले होते. मात्र नंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा आता चीन सोबत केंद्र पातळीवरनं महिंद्रा कंपनीनं एक पंचवीस हजार कोटींचा जो प्रकल्प आहे त्यासोबतचा करार केलेला आहे. साधारणपणे ई कार या सगळ्या याच्यामध्ये केली जाणार होती. नाशिकमध्ये भूखंड असताना एकूणच इतर सगळ्या सुविधा असताना देखील हा प्रकल्प नाशिकला येणं अपेक्षित असताना तो आता गुजरातला जाण्याची चर्चा सुरू झाली आहे आणि त्याबाबतचा करार देखील सुरू झाला आहे.
हो
त्यामुळे एकूणच या सगळ्या सगळ्या करारनाम्यामुळे उद्योजक संघटना आहे त्यांच्यामध्ये नाराजी निर्माण झालेली आहे, उद्योजकांमध्ये नाराजी निर्माण झालेली आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उद्योगमंत्री उदय सामंत यांची देखील भेट घेणार आहे. या सगळा प्रकल्प नाशिकमध्ये कसा थांबवता येईल यासाठीचा प्रयत्न केला जाणार आहे.
हम्म
मात्र या सगळ्या निर्णयामुळे आपण जर बघितलं तर मागील काळामध्ये अनेक प्रकल्प जे आहेत ते गुजरातला गेल्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं होतं. सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांच्यामध्ये चांगलीच जुंपली.
हो हो नक्कीच किरण, असंच आपल्यासोबत जोडले राहिले राहा. तर आपल्यासोबत सध्या बोलण्यासाठी सुषमा अंधारे आहेत. तर आता आपण पाहतोय महाराष्ट्रात आता येणारा आणखी एक प्रकल्प गुजरातला जाणार अशी माहिती समोर येते, तुमची प्रतिक्रिया?
कुठल्याही गुंतवणूकदाराने एखाद्या राज्यात गुंतवणूक करण्याचा विचार केला तर त्याच्या गुंतवणुकीचा पहिला निकष हा असतो की त्या राज्यातलं सरकार स्थिर आहे का. मात्र गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जी परिस्थिती देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी निर्माण केली आहे त्यामुळे राज्यात इतकी अस्थिरता आहे की अशा अस्थिर वातावरणामध्ये उद्योजकांना आपले उद्योग इथे ठेवावेसे वाटत नाही. अगदी त्याच वेळेला महाराष्ट्र अस्थिर करायचा आणि गुजरातला स्थिर ठेवायचं आणि इथला उद्योग गुजरातला पळवायचा, मला वाटतं हे केंद्र सरकार आणि राज्यातल्या शिंदे फडणवीस सरकार या दोघांचं संगनमत आहे आणि संगनमताने महाराष्ट्राला कंगाल करण्याचा हा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे. अर्थात याची करावा तेवढा निषेध कमी आहे या प्रकरणात.
हो सुषमाताई, आपण पाहतोय खरं तर महिंद्रा हा मोठा प्रकल्प आहे ज्याचं मदर युनिट हे नाशिकला आहे. असं असताना हा प्रकल्प गुजरातला नेण्यात येतोय, याची कारणं नेमकी काय असू शकतात आणि त्यामुळे उद्योजक सुद्धा नाराज सध्या दिसत आहेत. तुमची भूमिका काय असणार आहे या संदर्भात?
नाही, या मी तर एक तर कारण सांगितलं की सरकार अस्थिर असणं हे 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 एक महत्वाचं कारण असतं. दुसरं असं की एखादा उद्योग आपल्याकडे असावा किंवा उद्योजकाने गुंतवणूक आपल्याकडे करावी यासाठी राज्य सरकारने जे कन्व्हिन्सिंग करणं असतं, राज्य सरकारने त्या उद्योजकाला आश्वस्त करणं आणि त्याला आवश्यक असणाऱ्या सेवा सुविधा इथं देण्यासाठी तत्पर असणं.
हम्म.
परंतु आपली अडचण अशी आहे की राज्य सरकारमध्ये बसलेले शिंदे फडणवीसजी यांना या सगळ्या गोष्टींमध्ये काम करण्यापेक्षा सुद्धा विरोधकांच्या मागे ईडी लावा, गुन्हेगारी काहीतरी रेकॉर्ड तयार करा, कुठंतरी काहीतरी कन्स्पायरन्सी करत राहा, षडयंत्र रचत राहा, या सगळ्यांमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. जाहिरातबाजी आणि स्वतःचे फोटो आणि ते सोहळे करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. त्यामुळे उद्योजकांचं नेमकं म्हणणं काय, त्यांची अडचणी काय आहे, त्यांना काउन्सिल करणं आहे, त्यांना आश्वस्त करणं आहे, त्यांचं म्हणणं समजून घेणं आहे आणि तो उद्योग गुजरातपेक्षा महाराष्ट्रामध्ये कसा चांगला राहू शकतो हे हे करणं, तर हे करायला वेळ नाहीये सरकारला. तर त्यामुळे उद्योजक थांबणार कोणाच्या भरोश्यावर? जणू काही तो उद्योजक इथून पळूनच गेला पाहिजे यासाठी ठरवून एक एक षडयंत्राचं राजकारण इथे केलं जातं.
हो सुषमाताई, राज्यात वारंवार गुंतवणूक आणल्याचं सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येतंय आणि यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते सत्ताधारी म्हणतात खरं, पण कोणता उद्योग आणला त्यांनी? असलेले म्हणजे हिरा उद्योगापासून ते शिपिंग बोर्डच्या उद्योगापर्यंत कितीतरी उद्योग आतापर्यंत इथून गेलेले आहेत. आता हा महिंद्राचा पुन्हा नवा कोणता नवा उद्योग आणता आहे? उदय सामंत उद्योग मंत्री म्हणून त्यांनी एक श्वेतपत्रिका तरी याची सादर करावी.
हम्म.
काढावी एक श्वेतपत्रिका की आमच्यावर केले जाणारे आरोप सगळे निखालस खोटे आहेत आणि आम्ही जे बोलतोय त्यात तथ्य आहे असं म्हणत त्यांनी सादर तरी करावं काहीतरी. उगाच पत्रकार परिषदा घ्यायच्या, मोठे मोठे आकडे सांगायचे, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, याला काय अर्थ आहे?
हो, नक्की सुषमाताई, धन धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी सध्या आपण पाहतोय, आणखी एक प्रकल्प आता गुजरातला जाणार अशी माहिती मिळते. याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्यामुळे राजकारण आता पेटण्याची सुद्धा शक्यता दिसते.